अरे बहा, केवळ वय वाढल्यानेच केस गळतात असं नाहीये. चला तर मग याबद्दल थोडं जाणून घेऊया. alopecia म्हणजे केस गळणे, मग ते डोक्यावरून असो किंवा शरीराच्या इतर कोणत्याही भागातून. एलोपेशियाचे अनेक प्रकार आहेत, जसे की alopeciaareata आणि अँड्रोजेनेटिक alopecia. त्याची लक्षणे अशी आहेत: हळूहळू किंवा अचानक केस पातळ होणे किंवा टक्कल पडणे, गोल टक्कल पडणे, संपूर्ण शरीरावरून केस गळणे, केस गळण्यापूर्वी खाज सुटणे किंवा जर्जर होणे यामागे ही कारणे असू शकतात. अनुवंशिकता अँड्रोजेनेटिक alopecia, रोग प्रतिकारक शक्तीची क्षती alopecia areata, संप्रेरकांचे बदल उदाहरणार्थ गर्भधारणा, थायरॉइड समस्या, वैद्यकीय उपचार जसे की केमोथेरपी, शारीरिक किंवा मानसिक ताण. केस गळण्याचा धोका कोणाला असतो? ज्यांच्या कुटुंबात टक्कल पडण्याचा इतिहास आहे, वय वाढण्यासोबत मोठ्या लोकांमध्ये जास्त होते. काही आजार जसे की थायरॉइड विकार, ल्युपस, तणाव किंवा जीवनातील मोठ्या घटना, आहारात पोषक तत्वांची कमतरता केस गळण्यामुळे या समस्या उद्भवू शकतात. मानसिक ताण, चिंता, सामाजिक अलगाव किंवा आत्मविश्वास कमी होणे, उन्हाळ्यात डोके भाजणे किंवा त्वचेची जळजळ. उपचार तुमच्या एलोपेशियाच्या प्रकारावर अवलंबून असतात आणि त्यात जीवनशैलीत बदल समाविष्ट असू शकतात. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. आम्ही तुमची मदत करण्यासाठी येथे आहोत. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.